नमस्कार.
तुमच्या पण आहे का?
मग हे काय तांबूचे आणले ना आम्ही.
नाही म्हटलं फक्त हात लावला काय.
पहा बरं हे किती झालंय या 200.
काय लावायचे लोकल?
लावा ना आता आम्हाला, आता आम्ही आत्ता चालू ना.
बोला ना मग.
लाव 500.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde आणि तुम्ही बघतात किंग फार्मर यूट्यूब चॅनल. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज 9 सप्टेंबर 2025 आणि संध्याकाळचे 4:15 4:30 वाजले. तर एकंदरीत आज 20 किलोसाठीचे काय रेट आहे आणि सध्या मार्केटची काय परिस्थिती ते पण बघू. आणि आज वातावरण जरा बरं आहे, म्हणजे पाऊस वगैरे नाही आहे. आत्ता वेळ झाली 4:15 4:30. तर प्लॉटची पण परिस्थिती बघू, शेतकऱ्यांचे काय म्हणणं आहे आणि एकंदरीत जो काही क्वालिटीचा माल आहे तो कुठल्या व्हरायटीची सध्या मार्केटमध्ये आवक जास्त आहे ते पण बघू. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केली साऊ वगैरे त्याचे रेट सांगा. तर जे काय मार्केटमध्ये आपल्याकडं व्हरायटी असतील त्या सर्वच आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. जर का चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठीचे रेट कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत नाशिक. तर मित्रांनो, आज आवक बऱ्यापैकी आहे आणि 3-4 लाईन आहे आत्ता पण आहे. सेंटरचा पोल आहे, अंदाज लावू शकता तुम्ही. आणि आत्ता व्यवहार होत आहे, चालू आहे पिकअप. आणि बाकी आत्ता काही गाड्या पण येत आहे आणि एक दुसरी पोलच्या साईडला पण लाईन लागू शकते थोड्या वेळात. आत्ता वाजले 4, 4:15. तर एकंदरीत मार्केट काय बघू. आप्पा साव काय भाव मागितले आज?
आज 350 मागितले.
350. मीडियम माल आहे का? कितवा कुडा?
17वा कुडा आहे.
17वा कुडा. कोणत्या गावचे?
निमगाव
येवला.
येवला.
पाऊस नाही का तिकडं?
पाऊस नाही.
त्यामुळं बरा चालले भाऊ. सुरुवातीला काय भाव गेला?
सुरुवातीला 800 850.
अच्छा, आत्ता कमी झालं.
आत्ता कमी झालं.
अजून किती कुठे होतील अंदाज?
2-3 कुठे होतील.
अजून का? सगळा माल असाच आहे का? किती कॅरेट आज?
कॅरेट निघतं 150-200 कॅरेट.
किती लावेल आहे प्लॉट?
1.5 एकर.
1.5 एकर. ॲव्हरेज काय बरं दिलं असेल मग?
चांगला ॲव्हरेज दिले, 25-26 कॅरेट.
पाऊस नसल्यामुळं फळ सेट चांगलं झालं.
हा, पाऊस नसलं पेपरवर केले.
अच्छा, नवीन प्लॉट वगैरे?
नाही, नवीन नाही लावले.
हा एकच आहे शेवट. ओके, चालतंय. सिंगल वकल आहे ना? चालतंय, धन्यवाद. आप्पा साव काय भाव मागितलं?
नाही, आत्ता चालू.
आत्ता आले. कोणत्या गावचे? विंचूर, लासलगाव. कसा आहे प्लॉट सध्या साऊथ?
बरं.
पावसाने?
पाऊस नाही, आता ती खराबच झाली.
अच्छा, किती कुडा?
15 कुडा.
भरपूर चालला मग. अजून मग मालाची क्वालिटी किती लावेल प्लॉट?
1.5 एक बिघा.
1.5 एक बिघा. ओके.
चालतंय, धन्यवाद. काय भाव मागितलं मित्र?
काय अजून मागितलं नाही.
आत्ता आले का?
हो, आता.
कोणत्या गावचे?
डोंगरगाव, उमराण्याजवळ.
उमराळे.
चांदवड खाली.
कसे प्लॉट सध्या तिकडं?
बागातमध्ये आवरले थोडे, बसात चांगले.
किती कुठं आहे?
हा, 13वा.
13वा.
108 आहे.
108 आहे का?
हो.
अच्छा, अरे मान सारखेच आहे.
हो, सारखंच.
बाकी प्लॉट कसं आहे मग 108चं?
हो, चांगले अजून.
फवारणी वगैरे?
पाऊस कमी आहे.
पाऊस कमी आहे ना तिकडे.
पाऊस कमी आहे.
पाऊसपेक्षा तुलनेत कमी आहे.
किती कॅरेट आहे आज?
या 98 कॅरेट.
98. 2 दिवसापूर्वी काय भाव गेला?
तो 300.
300.
हो.
काय भावात फरक आहे का आर्यमान आणि 108?
नाही, सारखाच.
सारखंच.
हो, उलटा एक्सपोर्ट 108 जास्त चालतोय.
एक्सपोर्टसाठी?
हो.
पहिले किती पुढे चालतं एक्सपोर्टसाठी?
जवळजवळ 5-6 पुढे चालले एक्सपोर्ट.
नंतर मीडियम माल पडतो?
नाही, मीडियम नाही, पण तिरंगाचं थोडं प्रमाण जास्त आहे.
108.
किती? ओके.
किती भाऊ?
राम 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 राम, नमस्कार.
तुमच्या पण आहे का?
मग हे काय तांबूचे आणले ना आम्ही.
नाही म्हटलं फक्त हात लावला काय.
पहा बरं, हे या 200.
काय लावायचं लोकल?
लावा ना आता आम्हाला, आता आम्ही आत्ता चालू ना.
बोला ना मग.
लाव 500.
500ला जोडी लावताय?
नाही ना, आज कुठे चालायचं? जोडी चालेल का? हो.
खाली व्हायचं तेच आज.
काय?
जाऊन माल लोकल घेऊन राहिलो आपण, एक्सपोर्ट.
माल पहा कसा आहे. माल पाहून घ्या कसा आहे.
जा मग, एक्सपोर्टचा माल आहे एक्सपोर्टला.
हा, नवरीचे आहे.
आर्यमान का?
अरे माल दुसरंच कुठं आहे?
जा ना एक्सपोर्टला मग.
500.
रेट छोड के बोलो.
तुम बोलो ना मग.
रेट छोड़ बोलो.
हमको क्या मालूम क्या भाव है? का भाव दिले अशोकराव? मग?
किती कॅरेट आहे मग आज?
200, 200.
200 आयशरमध्ये. सिंगल वक्कल आहे का?
डायरेक्ट 200. आयला काय नारायणगाव चेअरमन बरं का?
भाव दिले का? कमी करता हो, 20-20, 40-40 रुपये कमी करता.
नारायणगावचे चेअरमन आहे बरं का हे?
चालतंय. सिंगल वक्कल आहे का?
दोन
दोघं. प्लॉट कसे आहे म्हणते सध्या?
प्लॉट आता बाजारात पिवळे झाले हो.
जाम झाले का?
हा.
पाऊस वगैरे कसा आहे?
पाऊस उघडला ना आता, आज पाऊस.
कालपासून बरं आहे.
हा, कालपासून उघडला.
चालतंय. किती लावेल प्लॉट?
थोडे लावले हो. दोन दोन बिघे किती लावले?
बरं आहे, भरपूर आहे ते मानाने. चालतंय.
नमस्कार.
काय भाव दिला आपण? आत्ता आले का? कोणत्या गावचे?
बायाळे.
बाळे. ओके. कसे प्लॉट सध्या तिथं?
प्लॉट सध्या
2 दिवसात.
पावसाने पाऊस उघडला ना 2 दिवसापासून.
पाऊस उघडला पण मग ते धुई.
हा, धुईमुळं पानं पिवळं पडत असेल का?
2 दिवस धुई आहे. पानं पिवळे पडले खालून.
कोणती व्हरायटी? अरे मग
अरे माने.
काय भाव मागितला आप्पा?
काय अजून मागूच नाही राहिले.
आत्ता आले?
आता.
कोणत्या गावचे?
सोग्रस.
सोग्रस. कसे आहे प्लॉट सध्या?
प्लॉट जामच झाले पावसाने.
2 दिवसापासून पाऊस नाही ना?
नाही, पण मग त्या बागात आठ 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 एक दिवस पाऊस होता ना.
कंटिन्यू पाऊस आहे.
कंटिन्यू पावसामुळे पाणी जामून गेले.
कोणता? आर्यमान?
अरे.
किती लावलेला आहे?
4000 गाडी.
4000. कसे आहे माझे आता? काय किती दिवस चालेल काय अंदाज?
8-15 दिवस.
8-15 दिवस संपत आले.
संपत आले.
कितवा कुठा होता?
10 कुठं.
अच्छा, बरं आहे. नवीन प्लॉट वगैरे?
नवीन प्लॉट आहे मग.
कोणता लावले व्हरायटी?
अरे म्हणून.
आर्यमानच डबल.
कितने जाली दादा?
70.
भाव?
350, 350.
जाने वाला?
10 कम लगा, 10 कम.
10 हमसे ले लियो, जाने वाला बताओ.
तुम बोलो, मैंने तो बोला.
सब ऐसे माल निकलेगा.
मीडियम माल निकलेगा.
कितनी जाली?
70. 331, 331.
91 करूँ?
ओके.
कितनी जाली?
काय भाव मागितले साऊ?
350.
350, 400 रुपये.
आज 400पर्यंत.
हो.
कितवा कुडा?
हा, आठवा कुडा आहे.
आणि हा काय साऊ आर्यमान?
अरे मग.
पहिलाच कुडा आहे.
हा का? ओके. कसे प्लॉट दोन्ही बी?
दोन्ही पण चांगले.
पाऊस आहे का नाही तिकडं?
भरपूर.
कालपासूनच उघडलाय.
कोणत्या गावला?
तळेगाव.
दिंडोरी तळेगाव.
दिंडोरी तळेगाव. अच्छा, इथं वणी पैसे का?
नाही नाही,
नाही, दिंडोरी येईल.
तिकडं तळे नाशिक जवळ आहे ना?
रिलायन्स कंपनी, रिलायन्स कंपनी जवळ.
हो.
हो.
इकडं आले लांब तिकडं पण.
ते आमच्या इकडेच राहत.
माल इकडेच राहतो दररोज. शाहूला इकडे उचल जास्त आहे, नाशिकला उचल नाही जास्त.
हां, आर्यमान वगैरे चालतं बा तिकडं.
हो, आर्यमान चालतो.
किती कॅरेट आहे आज साऊची?
50.
50. किती लावलेला आहे तो प्लॉट?
बिघाभर.
बिघा दोन्ही बिघा बिघा.
हो.
ओके. नवीन व्हरायटी वगैरे काय याची चालू सध्या?
108 आहे.
108 आहे ना
108 पण लावले.
हो.
कशी आहे ती सध्या?
टॉपची व्हरायटी.
बरी.
आत्ता कशी?
चांगली ना आता.
पाऊस म्हणजे कंटिन्यू पाऊस होता पाठीमागं, त्यामुळे काही इफेक्ट पडला का पाऊस?
चांगली आहे, आता चालू व्हायचं याच्यात आहे. काही नाही, काही नाही, पावडर कंटिन्यू चालू होता आमचा.
त्यामुळे व्यवस्थित आहे. ओके.
चालतंय, धन्यवाद. काय भाव मागितला पाच?
आज काय 300 रुपये मागू राहिले हो.
300 रुपयापर्यंत.
300 रुपये मागू.
कोणती व्हरायटी?
बरं. अरे मान.
किती कॅरेट आहे आज?
70 कॅरेट आहे.
70. किती लावेल प्लॉट?
प्लॉट आहे 35 गुंठे आहे.
35 गुंठे. काय खर्च काय आला इकडे?
खर्च भरपूर झाला हो, आता याच मार्केट पडून गेलं, काय करता.
हा ना, किती कुठं आहे?
आता आहे 10 एक आहे आता.
पाया सुरुवातीला बरं भेटला असेल, 800-900 रुपये हो.
हा, सुरुवातीला बरं भेटलं. हा, भेटले ना.
पाऊस कसा आहे सध्या तिकडे?
पाऊस उघडला 2 दिवसापासून आता.
कोणत्या गावचे?
आम्ही मानोरी, येवला तालुका.
येवला.
येवला, येवला.
येवला. प्लॉट काय नवीन प्लॉट वगैरे लागत नाही का तिकडे आता सध्या?
नवीन नाही, मापा आता नवीन प्लॉट आता कमी आहे.
कमी आहे, सुरुवातीला जास्त होते का?
सुरुवातीला जास्त, जूनच्या लागवडी जास्त होत्या आमच्याकडे.
ते संपत आले का मग? संपत आले असतील ते,
हा, चालू आहे अजून 70% माल झाले बस.
मग 15-20 दिवस चालतील का?
हा, अजून 15 दिवस.
तुमचा नवीन प्लॉट वगैरे का नाही? शेवट आहे नंतर कांदे.
नाही नाही, आमचं शेवट आता एवढा. कांदे कांदे.
चाल, धन्यवाद. काय भाव मागितला आज?
300, 250, 300 मागू राहिले.
कोणती व्हरायटी?
अरे मान, अरे मान.
अरे मग कोणत्या गावची?
सटाणा.
सटाणा. किती किलोमीटर पडतं तुम्हाला गावापासून?
80, 70, 75 किलोमीटर पडतं ना.
काय भाडं आहे कॅरेटला?
35 रुपये.
35. छोटी गाडी आहे का?
छोटे.
घरचीच गाडी का?
हो.
किती लावेल प्लॉट?
काय 20च गुंठे राहिले.
थोडा आहे. जवळ कोणतं मार्केट पडतं?
जवळ मोठं मार्केट हेच आहे ना आम्हाला जास्त.
कळवणला नाही का?
नाही, छोटले मार्केट आहे तिकडं, मोठले मार्केट नाही आमच्या इकडं.
कळवणला डायरेक्ट व्यापारी येते ना प्लॉटवर, असं मी ऐकलं रे.
हा, येते ना, सीजनामध्ये येतं ते.
सीझन पावायला उन्हाळ्यामध्ये.
हा, उन्हाळ्यामध्ये.
कसे आहे प्लॉट सध्या मग आता?
हा,
प्लॉट कसा आहे सध्या?
निम्म्यात आलंय.
शेवट किती दिवस चालेल काय अंदाज?
शेवट शेवटच्या स्टेपला. हा,
किती दिवस चालेल?
अजून 15 दिवस.
15 दिवस. नवीन प्लॉट वगैरे आहे का तिकडे?
आहेत ना, भरपूर आहे.
कोणती व्हरायटी?
अरे मान आहे.
108 वर ठीक आहे.
108 आणि आर्यमान.
अरे मान.
हो, चालतंय, धन्यवाद. काय भाव मागितले आज?
200, 250, 300.
ही गोल्टी आहे का?
हो.
गोल्टी काय भाव मागितली?
गोल्टी 100.
100 रुपये. कोणती आर्यमान?
आर्यमान.
कोणत्या गावची?
बाळापूर.
कोणता तालुका?
येवला.
येवला. पाऊस नसेल तिकडं
पाऊस आहे आता, आता उघडेल पाऊस.
2-3 दिवसाचा.
2-3 दिवसांनी उघडेल.
किती कुठं आहे?
10वा कुठं आहे.
दहावा. प्लॉट किती कसा आहे मग आता सध्या?
प्लॉट आता म्हणजे असा निम्म्याच्या वरच गेलेला आहे, संपत आला.
संपत आला, अजून 15 एक दिवस.
15 एक दिवस.
नवीन प्लॉट वगैरे आज चालू आहे का?
नवीन नाही. हा चालू.
किती प्लॉट चालू आहे गावामध्ये अंदाज?
3-4 प्लॉट आहे.
आत्ता फक्त ते बी संपत आले.
संपत आले ते बी आता.
ओके, चालेल. नंतर काय मग कांदाच का आपल्याकडे?
हो, कांदा, लाल कांदा आता.
आत्ता लागवड चालू आहे का
लागवड आता सुरुवात करायची आहे.
लाल कांद्याला?
लाल कांदा.
हो, तर परवा दिवशी काय भाव गेले?
265 रुपये गेले.
हेच रेंज चालू आहे भाऊ.
हीच रेंज. आज थोडं कमी डाऊन आहे आज थोडी आवक वाढेल.
हा, आज आवक वाढली जरा.
आवक वाढेल आज.
चालतंय, धन्यवाद. तर मित्रांनो, हे होते आजचे 20 किलोसाठीचे रेट. आज आवक जरा जास्त आहे, त्यामुळे आज परत रेट डाऊन झालेले. आणि जे काही साऊ वगैरे असेल 400पर्यंत जात आहे आज. आणि दुसऱ्या पण व्हरायटी आहे, जे काय 108 असेल, आर्यमान असेल, योगी 35 वगैरे काही अजून व्हरायटी दिसली नाही मार्केटमध्ये. बाकी आर्यमान आणि साऊ सध्या तरी मार्केटमध्ये आहे, 108 पण आहे. तर एकंदरीत हे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समितीचं पिंपळगाव बसवंत येतील. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.